ए जयदीप, कुठं आलो होतो आपण आज?
हॉटेलमध्ये.
कशाला?
जेवायला.
काय खाणार आहेस तू?
सॉरी, पनीर.
अजूक?
माझं पाणी.
तुला जेवायलाच द्यायचं नाही म्हणते दादा. ठीक आहे, दादा म्हणते जेवायला द्यायचं नाही.
नाही, बड्डे कोणाचा आहे?
बड्डे कुणा कोणाचा आहे?
कुणा कोणाचा?
हे जयदीप, काय खातोय तू? काय?
पनीर चिल्ली.
पनीर चिल्ली मला दे नाही घास. दमानी खा. असं खातोय बघितलं का हॉटेल जेवायला म्हणले हो. खटा खटा खातोय नुसता. हे जयदीप, तुला द्यायची नाही आता सोयाबीन चिल्ली हा? मीच खाणार, तुला नाही देणार. हे जेवण झालं ना, आता निघायचं ना घरी जयदीप?
घरी आता. ओके, चला घरी चला, उतरा. टिश्यू पेपर तिथे.
बस ना.
अजून काय खायचंय?
काहीच नाही खायचं आता, संपलं जेवण.
अजून काय खायचंय?
संपला आता.
अजून काय खायचंय?
काय म्हणला तू?
ह्या हॉटेलमध्ये कोण कोण आहे?
तू ये ना बघून कोण कोण आहे. भांडे घासायला राहतो की इथं.
कोण?
राह ना भांडे घासायला. रडशील वय. ते ते जेवायला देते ना तुला मस्त मस्त.
काय खाते?
पनीर, सोयाबीन काही बी देते ना. आंघोळ नाही केली?
लहान लेकरांनी हातानं नसतं खायचं. हॉटेल हाताचं लहान लेकरांनी हातानं खायचं. कुणाला?
तुम्हाला.
का म्हणून?
तुम्ही खातो माझं.
दादा खाऊ घालते ना तुला?
ते खातो माझं.
बर बर, खा तुझ्या हाताने खा. ओके. जयदीप, किती वेळ लागेल तो जेवण संपायला? अरे, किती वेळ लागेल जेवण संपायला? जयदीप, बास कर तू. चला चला, बास झालं जेवायचं, बास कर. माझ्या हाताने खाऊ घालतो ना तुला.
फ्रुटी घेऊन ना.
काय घेऊ?
फ्रुटी.
फ्रुटी होय? नाही बाबा, एवढंच का गुपची पण चल घरी.
तुमच्यावर फ्रुटी कशी आणली होती मला?
हा, आणली होती ना. आता नको फ्रुटी, नको नको. कुठं चालला तू? अरे आज जेव ना थोडं, बस होय.
ए बाळा, माझ्या मोबाईलमध्ये.
काय काय करतो, काय करतो म्हणला?
तर माझ्या मोबाईलमध्ये काढ.
काका करता?
मी जेवण करतोय, जेवायला या.
काय खाता?
बस द्या की.
कशाची?
बस बस बस, काढला छान व्हिडिओ काढला.